माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ पोलीस ठाणे व मुकबधीर विद्यालय मोहोळ यांच्या वतीने रक्षाबंधन साजरा करण्यात आला. यावेळी मुकबधीर विद्यालयातील विद्यार्थिनींनी पोलीस अधिकारी कर्मचारी यांना राख्या बांधल्या. समाजातील इतरांबरोबर रक्षाबंधन सर्वजण साजरे करतात, मात्र मुकबधीर विद्यार्थिनीसोबत रक्षाबंधन सण साजरा करणे व त्यांच्या चेहऱ्यावर आनंद द्विगुणित करणे याचे समाधान काही वेगळेच असते, असे प्रतिपादन मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी केले. यावेळी चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी पोलीस निरीक्षक शेंडगे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, गजानन कर्णेवाड, अजय केसरकर, पोलीस अंमलदार गजानन माळी, हवालदार भोसले, दयानंद हेमाडे, कैलास डखोरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल हालसंगी, अंमलदार विभुदे यांच्यासह मुकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक वैभव शेट्टी, रामचंद्र देशमुख आदींसह विद्यालयातील शिक्षकवृंद उपस्थित होते. यावेळी मुकबधीर विद्यार्थिनींना पोलीस ठाण्याच्या कामकाजाची माहिती दिली. राख्या बांधलेल्या चिमुकल्यांना पेन, ड्रॉइंगचे साहित्य व मिठाई म्हणून वाटप करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.